काय शिक्षण पूर्ण झालंय पण नोकरी मिळत नाही, एखादा व्यवसाय करायचा म्हटलं तर कुठला व्यवसाय करायचा हेच कळत नाही आणि एखादा व्यवसाय निवडलाच तर त्यासाठी भांडवल नाही, मग करायचं तरी काय? अहो मग अजिंक्य दूध संघ आहे ना. तुमचं गाव जर मायणीपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती असेल तर मायणीमधील अजिंक्य दूध संघ तुमच्यासाठी घेऊन आला आहे अजिंक्य मिल्क मित्र बनण्याची सुवर्ण संधी. अजिंक्य मिल्क मित्र बनायचं आणि तुमच्या गावात स्वतःचं दूध संकलन केंद्र सुरू करायचं, तेही कोणत्याही भांडवलाशिवाय. कारण अजिंक्य दूध संघ देणार ऑटोमॅटिक फॅट मशीन, वजन काटा, मिल्क can, table व शेतकऱ्यांना विक्रीसाठी पशुखाद्य सुद्धा. मग सुटला ना आता गुंता आणि गावाकडे राहून महिन्याला 5 ते 25 हजार कमवायची चिंता. तर आजच निर्णय घ्या अजिंक्य मिल्क मित्र बनण्याचा आणि स्वतःचं जीवन सुखी व समृद्ध करण्याचा.
नमस्कार. ऑनलाईन गेम खेळत नुकसान झाल्यामुळे दुचाकी चोरणाऱ्यास मायणी पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडून 1,15,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. शुभम राजू निकम, वय 20 वर्ष, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. संशयित शुभम निकम चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून व त्यानंतर धोंडेवाडी येथे दुचाकी विक्रीसाठी बोलवले. शुभम हा धोंडेवाडीत आला असता व बनावट ग्राहकाशी बोलणी सुरू असता पोलिसांनी त्याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता प्रोबो ऑनलाईन गेम खेळत नुकसान झाल्याने व पैसे कमी पडल्याने दुचाकी चोरी केल्याचे संशयितांनी सांगितले. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विक्रांत पाटील, हवालदार अमोल कदम, नाना कारंडे, शशिकांत काळे, आनंदा गमरे, अमोल चव्हाण, बापू शिंदे, प्रदीप भोसले, संदीप खाडे, अजित काळे व प्रियंका सजगणे, पोलीस नाईक व प्रवीण सानप यांनी कारवाई केली. धन्यवाद.